नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlogमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हा दिवस होता दुसरा, दुसरा म्हणजे महाशिवरात्रीचा दुसरा दिवस हा. तर आज होता उपास, उपास सुटायचा होता आज. तर त्यासाठी सकाळीच लवकर उठून सगळे कामं करून घेतले आणि आता बनवायचा होता मला स्वयंपाक. तर स्वयंपाकाच्या आधी अशा पद्धतीने मी गॅस शेगडीची छान पूजा करून घेतली आणि त्यानंतरच मग स्वयंपाक मांडले. तर त्यासाठी हळद कुंकू लावून छान अक्षदा वाहून पूजा करून घेतली. फुलं काही नव्हतेच, एकतर झाडाला पण एकही फुल उगवत नाही आणि मार्केटमध्ये जर मला जायला वेळच मिळाला नाही, तर त्यामुळे मग अशी साधीच पूजा करून घेतली, छान दिवा लावून घेतला. आणि आता मांडायचं होतं मला पुरणाचं कुकर, कारण पुरणाची डाळ शिजायला थोडी वेळ लागते, त्यामुळे पुरणाचं कुकर पहिले लावून घेणार आणि त्यानंतर मग बाकीचा स्वयंपाक करणार.
शेगडीची पूजा करून घेतली आणि पुरणाचा कुकर लावला आहे आता. मी आता बाकीचा स्वयंपाक बनवणार आहे. चला तर मग आता बाकीचा स्वयंपाक बनवूया. देवपूजा पण व्हायची आहे माझी, देवपूजा करून घेते आणि त्यानंतर मग बाकीचा स्वयंपाक करते.
पुरणाची डाळ शिजेपर्यंत छान पूजा करून घेतली आणि आता मला बनवायचं होतं आलूची भाजी, साधं वरण भात, पुरणाची पोळी, साधी पोळी, वडे, पात्या, दिवे हे सगळं काही बनवायचं होतं.
स्वयंपाक सगळा झाला आहे माझा. आता मी पूजा मांडून घेते. चला तर मग आता आमच्याकडे कशी पूजा मांडतात, म्हणजे मी कशा पद्धतीने पूजा करते ते दाखवते, कारण आमच्याकडे अशीच पूजा करतात. चला तर मग यासाठी भूषणने सामान आणून दिलं आहे. बघा, ह्या काड्या आता या ठेवायच्या आणि याच्यावर पूजा मांडायची. चला तर मग.
तुरीचे जे फणं असतात त्याच्या काड्या आणतात आणि त्याचा छोटासा मांडव घालतात. त्याच्यावर आंब्याचे पानं, आंब्याचं तोरण बांधून त्यानंतर मग खाली पिंड ठेवून किंवा शंकरजीची मूर्त ठेवून त्याची पूजा करतात आणि नंतर वडे, पात्या, दिवे ठेवून असे 5 दिवे, 5 वडे, 5 बोंडं आणि 5 पुरणाच्या छोट्या छोट्या पात्या करतात आणि त्या हे दिवे लावून मग पूजा केली जाते. तर त्याला पाच पावली म्हणतात. आणि अशा प्रकारे मी माझा स्वयंपाक बनवला होता. आलूची भाजी, वरण भात, पुरणाच्या छोट्या छोट्या पोळ्या नैवेद्यासाठी. आणि आता खाण्यासाठी मी नंतर गरम गरम टाकून देईल यांना, कारण हे दुकानात होते, यायचेच होते आणि मुलं तर कोणीच नव्हते, दोघं पण जण नव्हते आणि सासूबाई आणि मी आम्ही दोघीच जणी होतो. तर आता मी घेतले पूजा मांडण्यासाठी. तर त्यासाठी मी छोट्या कागदीच्या वाट्या असतात, कढीसाठी आपण आणतो त्या वाट्या, त्यामध्ये छान रेती भरली आणि त्यामध्ये खांब रोवून राहिले होते, परंतु ते पूर्णपणे गंडूनच जाऊन राहिले होते. मग त्यामध्ये कुंडीमधील माती घेतली आणि नंतर मग चांगले छान टाकले त्याच्यामध्ये, चांगले बसवले ते खांब आणि त्यानंतर मग छोटासा मांडव बनवून घेतला.
आणि त्याला तोरण बांधलं आंब्याच्या पानाचं आणि त्याच्यावर पुन्हा आंब्याचे पानं टाकायचे, म्हणजे जेणेकरून सावली तयार झाली पाहिजे थोडीशी. अशा पद्धतीने मग मांडव घालून घेतला आणि त्यानंतर मग तिथे आता पूजा मांडायची होती मला. तर या पाचही खांबाभोवती छान रांगोळी काढून घेतली आणि त्यानंतर मग गणपती आणि माझ्याकडे शंकरजीची छोटीशी मूर्त आहे, तर त्याची पूजा करायची होती, अभिषेक करायचा होता. तर त्यासाठी पहिले नैवेद्य काढून घेतला आणि पिंड, शंकरजीची मूर्ती आणि सुपारी यांची पूजा करायची. अष्टगंध, गुलाल, बुक्का, हळद, कुंकू, कापूर हे सगळं साहित्य मी पूजेचं आणून ठेवलं होतं, कारण घरात जाणे आणि आणणे त्रास होतो, म्हणून एका वेळेस पूर्ण पूजेचं साहित्य काढून घेतलं आणि बाहेर आणून ठेवलं. आणि अशा प्रकारे आता अभिषेक करून घेतला. पहिले गणपतीची स्थापना करायची आणि नंतर मग शंकरजीची आणि पिंडीची अशा तऱ्हेने अभिषेक करून घेतला. ओम नमः शिवायचा जप करत शंकरजीच्या मूर्तीचा अभिषेक केला आणि पहिले सुपारीचा अभिषेक केला गणपतीची स्थापना म्हणून. तर अशा प्रकारे छान अभिषेक केल्यानंतर मग पहिले गणपतीची पूजा करायची, नंतर शंकरजीची आणि पिंडीची पूजा करून घेतली. आणि त्यांना धोत्र्याचं फळ, फुले, बेलपान हे 2-3 प्रकारचे फुलं दिले होते, पूजेमध्ये आणले होते त्यांनी पूजेच्या सामानामध्ये, तर ते वाहून घेतले. आणि मी आणि सासूबाईंनीच आम्ही दोघी मिळून आता पूजा करून घेतली, कारण हे तर नव्हतेच आणि यांची वाट पाहण्यासाठी हे दुकान बंद करून काही आलेच नव्हते आणि 11:30 वाजून गेले होते आणि उपवास पण होता, तर त्यामुळे मग आम्ही दोघींनीच पूजा करून घेतली. ही पाच पावली जे कोणी लोक महादेवाला म्हणजे मोठ्या महादेवाला जातात पचमढीला, तिथे गेल्यास अशी पूजा करावीच लागते. कोणीही राहो मग तिकडे, आपल्या घरचं कोणीही काऊन नाही जात, छोटा मुलगा काऊन नाही जात, तरी पण ही पाच पावलीची सुरुवात होते. तर म्हणून ही मोठ्या महादेवाला गेलं की पाच पावली करावीच लागते. तर अशा पद्धतीने छान आता पूजा करून घेतली होती आणि आता लावायचे होते मला दिवे, कारण पाच दिवे लावल्याशिवाय पूजा काही पूर्ण होत नाही. त्यामुळे पहिले छान नैवेद्य दाखवून घेतला आणि त्यानंतर मग आता दिवे लावून घेणार. तोपर्यंत सासूबाई आता गाणे म्हणत होत्या, कारण पाच पावली बांधली की पाच तरी महादेवाचे गाणे म्हणावेच लागतात. तर म्हणून मग सासूबाईंनी गाणे म्हणायला सुरुवात केली.
गडावरी गड हो संभारे माझ्या, गडचवऱ्याचा आहे बाका, तोंडातला तुका तुम्ही धरणी टाकू नका.
हर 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 महादेव.
नैवेद्य ठेवून घेतला आणि आता लावून घेणार आहे दिवे. तर पाचही दिवे लावल्यानंतर आणि हा मोठा जो दिवा आहे तो आरती करायसाठी आणला होता आणि तो पहिलेच मी लावून घेतला होता, कारण कोणतीही पूजा करायच्या आधी दिवा लावून घ्यावा असं म्हणतात. परंतु मला पहिले दिवा लावला तरी भीती वाटते, कारण एक दोनदा काय झालं की माझी साडीच जळाली होती, त्यामुळे मी आधी दिवा लावायला पाहत नाही, परंतु आज थोडे पूजेचं सामान लांब होतं, त्यामुळे आधी दिवा लावून घेतला.
गोटे हो संभारे माझ्या आहे ठल ठल गोटे, तुझ्या दर्शनाला येते भक्त लहान मोठे.
हरभरा हर. जय तू जय देवा सदाशिवा, आरती महादेवा, जय तू जय देवा. पहिली पूजा हो गोरखाची, चौकी भुरा भक्ताची, गड आहे सोन्याचा भारी. शंभू शिखरावरी न यात्रा आली ते दरबारी, संतोषाले मनी न जय तू जय देवा.
छान पूजा झाली, आरती झाली, कापूर आरती झाली आणि प्रसाद वाटला सर्वांना. आणि त्यानंतर मग आता मला बनवायच्या होत्या पुरणाच्या पोळ्या. तर पुरणाच्या पोळ्या छान मोठ्या मोठ्याच बनवून घेतल्या, कारण मला काही म्हणजे सासूबाईलाच द्यायच्या होत्या. आणि आता माझं जेवण तर नंतरच होणार होतं, कारण हे यायचेच होते दुकानातून. यांना फोन केला तरी हे म्हणाले की थोडा वेळ थांबच म्हणे पुन्हा. आणि 11:30 झाले होते, तर सासूबाईंना जेवण देऊन देते आता. आणि नंतर मग पूर्ण पसारा आवरते, कारण किचनमध्ये पण इतका सारा पसारा झाला आहे स्वयंपाकाचा. तरी स्वयंपाक झाल्यानंतर मी पूर्ण पसारा आवरला होता. आणि सगळंच सामान कसं गॅस ओट्यावरच ठेवावं लागतं मला, कारण खाली काही असं म्हणजे खूप जागा नाही आहे आणि खाली सगळं स्वयंपाक ठेवला की मुंग्याच खूप लागते त्यामुळे. तर तरी पण पेस्ट कंट्रोल केला आहे बरं, तरी पण मुंग्या येतातच, माहीत नाही कुठून येते तर. तर अशा पद्धतीने पुरणाच्या पोळ्या बनवून घेतल्या. आणि आता हा सगळा माझा पसारा उचलायचा होता आणि डुगूकडे पण जायचं होतं पूजा करायसाठी. आणि बघा किती सारा किचनवर पसारा पडून आहे सगळा. फक्त आता पुरणाच्या पोळ्या बनवायच्या होत्या. आणि बघा हा सगळा पसारा मग मी पोळ्या बनवल्यानंतर सगळा पसारा साफ करून घेतला, जिथल्या तिथे सगळ्या वस्तू ठेवून दिल्या. आणि पुरणाच्या पोळ्या ह्या गरम गरमच टाकून देणार होते यांना मी. तर सासूबाईसाठी 3-4 पोळ्या बनवून दिल्या. म्हणजे जेवढे असं कसं आपण मोजून एक किंवा दोन नाही बनवू शकत ना, म्हणून 3-4 पोळ्या टाकून ठेवल्या. सासूबाईला 2 दिल्या आणि आता लागेल तर घ्या म्हटलं. आणि मग मी डुगूचा फोन आला, मग मम्मी झाली का पूजा म्हणून. तर इकडली पण पूजा व्हायची आहे म्हणे, ये म्हणे. तर मग मी तिकडे गेली. तर आता त्यांची पूजा सुरू झाली होती, पूजा मांडून दिली त्यांची पण. मी जशी घरी पूजा मांडली तशीच पूजा त्यांची पण मांडली. आणि अशा रीतीने तिथे पण पूजा करून घेतली. आणि इथे पण <laughs> 5 गाणे म्हटले सर्वांनी मिळून आम्ही. आणि नंतर मग आरती केली. आणि इथेच वाजला होता, 1:30 वाजला होता.
संभा संभा करी गा, देवा रे माझ्या संभा नाही विसे, महाशिवरात्रीच्या रोजी संभा गडावरी बसे.
हरभरा हर हर महादेव. वाडा माझ्या सद्गुरु राणा, माझ्या श्रावणा राणा.
इथे आरती करून प्रसाद घेतला मी आणि मग घरी गेले. तर घरी हे आले होते. आता यांना गरम गरम पुरणपोळ्या टाकून देणार आहे. आणि माझ्या पूजेचा दिवा छान जळत होता. 1:30 1:45 वाजले तर दिवा छान जळतच होता आणि हवा खूप असूनही दिवा छान जळत होता. तर असो, इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.